जय जय राम कृष्ण हरी. परमपिता परमेश्वराने आपल्याला मानव जन्म दिलेला आहे. खूप अनमोल आहे हो हा मानव जन्म. खूप कष्टाने आपल्याला हा मानव जन्म मिळालेला आहे. 84 लक्ष योनी फिरून आल्यानंतर आपल्याला मानव जन्म दिलेला आहे. आणि या मानव जन्मामध्ये तुम्ही एक चांगला माणूस बनणं गरजेचं आहे. चांगला माणूस बनण्यासाठी तुम्हाला संतांच्या संगतीत बसलं पाहिजे, संतांना शरण गेलं पाहिजे, सद्गुरूला शरण गेलं पाहिजे. सद्गुरूनं जे ज्ञान दिलेलं असतं त्या ज्ञानावरती चाललं पाहिजे. ते ज्ञान घेतल्यानंतर पण तुम्ही कोणाची निंदा, चुगली, द्वेष करायचा नाही, मीपणाचा त्याग करायचा आहे. जर तुम्ही निंदा, चुगली, द्वेष, मीपणा, जर तुम्ही अहंभाव, अहंकार हे सर्व जर तुम्ही आपल्यामध्ये ठेवून राहाल तर तुम्ही चांगला माणूस कधीच बनू शकत नाही. आणि तुम्ही ज्ञान घेतल्यानंतर तुम्ही निंदा चुगली जर करत राहाल आणि इकडे सत्संग सेवा सिमरन पण करत राहाल, या परमपिता परमेश्वराची भक्ती करत राहाल आणि इकडे निंदा चुगली पण द्वेष करत राहाल, तर जेवढं तुम्ही पुण्य कमवलेलं असतं त्याच्यात दुप्पट तुम्ही गमवता. किती कमवाल तेवढं तुम्ही गमवता. तुम्ही या परमपिता परमेश्वराला तेव्हा म्हणाल की मी तुझी एवढी भक्ती केली, मग मलाच हे संकट का? पण तुला कसं वागायचं तेच कळत नाही, तर परमपिता परमेश्वराने तुझ्यावर संकट कसं आणेल? तू त्या सद्गुरूच्या वचनावरती जर चाललास तर तुझ्यावर कोणतं संकट येणारच नाही, आणि आलं तरी पण ते चुटकीसरशी निघून जाईल. प्राणी करतात का हो कुणाची निंदा, चुगली, वैर, अहंकार, गर्व कोणावरती तरी? तुमच्यावरती कृपा आहे, तुम्हाला मानव जन्म मिळालेला आहे, तर त्या मानव जन्माचा तुम्ही सार्थक करून घ्यायचा आहे. हे सद्गुरूला शरण जा. सद्गुरूला शरण जा म्हणजे काय हो? शरण जायचं म्हणजे सद्गुरू जे ज्ञान देतात त्या ज्ञानावरती आपलं कर्म असलं पाहिजे. कर्म चांगलं करायचं आहे. कर्मच आपलं भाग्य घडवतं, आपलं भविष्य घडवतं. आपण जे करू तेच आपलं भविष्य ठरतं. जसं एका ठिकाणी तुकोबांनी म्हटलेलं आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. तुम्ही जर शुद्ध भावनेने राहाल, तुम्ही जर एक चांगली व्यक्ती बनवून राहाल, तुम्ही जर संतांच्या वचनाप्रमाणे, सद्गुरूच्या वचनाप्रमाणे चालाल तर तुमची मुलंही तुमचं बघून तेच आचरण करतील, तुमचं बघून तुमच्या पावलावरती ते पण चालतील. तुम्ही जे घरात जसं वागाल तसंच तुमची मुलंही वागतील. त्यासाठी सर्वप्रथम आपलं आचार विचार चांगले असणं गरजेचं आहे, आपलं कर्म चांगलं असणं गरजेचं आहे.
आपला भाव शुद्ध शुद्ध रस शुद्ध बीजापोट शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. बीज जर शुद्ध असेल तर ते जमिनीमध्ये टाकल्यानंतर त्याला फळं चांगलीच येणार आहेत. आणि जर बीज किडकं मिडकं असेल, कुजलेलं असेल, त्याच्यामध्ये बारीक बारीक किडे झालेले असतील, ते बीज जर तुम्ही जमिनीत टाकलं तर ते कधीच उगवणार नाही आणि त्याला फळं पण लागणार नाहीत. त्यासाठी बीज शुद्ध टाकणं गरजेचं आहे. आणि हे बीज शुद्ध करण्यासाठी त्याच्यावरती प्रक्रिया करावी लागते. तर ती प्रक्रिया काय आहे हो? बीज शुद्ध करण्यासाठी जी लागणारी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया म्हणजे संतांची संगत, सद्गुरूला शरण येणं, सद्गुरूच्या वचनावरती चालणं, तरच आपलं उद्याचं भविष्य जे आहे ते आपलं आयुष्य चांगलं जाईल, उद्याचं भविष्य पण आपली मुलं आहेत ते पण चांगले चांगले घडतील, उद्याची पिढी पण चांगली घडील. हा सद्गुरू रात्र नाही ना दिवस नाही, हे समाजाला घडवण्यासाठी, समाजात जनजागृती करण्यासाठी सद्गुरू किती फिरत आहे हो. आणि आपण आपलं घर सांभाळू शकत नाही, काय अवस्था आहे. ह्याच्यावरती, या सर्वावरती आळा घालणं एकच म्हणजे आयुष्यामध्ये संतांची संगत. आपल्याकडे जे ज्ञान आहे ते आपण दुसऱ्यांनाही सांगू शकतो, असं करायचं तसं करायचं, त्याच्यातून कोणी घेईल कोणी नाही घेईल. आपलं व्यक्तिमत्व, आपले आचार विचार कसं असले पाहिजे, क्षमाशील असले पाहिजेत. जो क्षमाशील असतो त्याला तुम्ही कमजोरी समजू नका, त्याची कमजोरी असतो म्हणून तो प्रत्येकाला क्षमा माफ करत नसतो हो. एखादा माणूस जर संतांच्या संगतीमध्ये बसून त्याचे आचार विचार वेगळे असतात, त्या सद्गुरूच्या चरणावरती पावलावरती पाऊल टाकून चालत असतात, सद्गुरूच्या ज्ञानाच्या जे सद्गुरूने दिलेले आहेत वचनं त्याच्यावरती चालत असतो, तो प्रत्येकाला माफ करत असतो, तो एक चांगला माणूस बनलेला असतो. त्याला जर तुम्ही नावं ठेवाल तर ते काहीच कामाचं नाही हो. जसं म्हटलेलं आहे की अंगी जायच्या क्षमाशीलता होतो मानव सुंदर छान, सहन केले ज्यांनी जितुके झाले तितुके तेच महान. बघा, तुकाराम महाराजांनी किती सहन केलं, ज्ञानेश्वर महाराजांनी त्या चार भावंडांनी किती सहन केलं. त्यांच्यावरती जर शेणाचे गोळे फेकले गेले, दगड फेकले गेले, त्यांच्यावरती थुंकले. तुकाराम महाराजांना किती छळ केला गावकऱ्यांनी, त्यांनी सहन केलं, आपलं कार्य थांबवलं का नाही थांबवलं? एवढा छळ करूनही तुकोबांनी शतकोटी अभंग लिहिले ज्ञानेश्वर महाराजांनी. किती लहान वयामध्ये ज्ञानेश्वरी लिहिली, कितीतरी लहान वय होतं त्यांचं. ते कोणाला डगमगले का? नाही डगमगले. त्यांनी आपलं कार्य चालूच ठेवलं, अन्याय सहन केला, क्षमाशील होते ते, म्हणून ते आज महान आहेत. तीन लोकांमध्ये त्यांचा डंका आहे. तर आपल्या अंगामध्ये क्षमा शांतीचे गुण असले पाहिजेत. आपल्याला पदोपदी भेटतात हो या जगामधील एक लोक भ्रमित करणारे, या देवाची भक्ती करू नको, हे कर, चुकीचा मार्ग दावणारे असतात. परंतु आपण कोणता मार्ग निवडायचा तो आपण ठरवायचा असतो. तुम्ही जर ह्या प्रभू परमात्म्याचा मार्ग निवडला तर तो तुम्हाला जीवापाड सांभाळ करेल तुमचा, तुम्हाला कोणत्याही अडीअडचणी येऊ देणार नाही. प्रत्येक वेळी तुम्हाला तो वाचवेल, प्रत्येक संकटातून तुम्हाला मात करायला तो शिकवेल. तर या परमपिता परमेश्वराशी एकरूप व्हा आणि त्याला जाणून घ्या, मानून घ्या, नामस्मरण करा. दासीला जेवढं माहीत आहे तेवढं दासीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. दासीच्या बोलण्यातून काही चूक झाली असल्यास उदार अंतःकरणाने माफ करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. जय जय राम कृष्ण हरी एवं धन निरंकार जी.